शिवशंभू छावा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज मी धाराशिव इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे उपोषणाचा, तरी पण शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. तरी आपण जे उपोषण करते आहेत त्यांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेऊ. बोला ताई, काय म्हणणं आहे तुमचं? का बसलात? कितवा दिवस आहे तुमचा? नाव सांगा.
सात. चंद्रकला राजेंद्र घोडके. आज उपोषणाला सातवा दिवस आहे आणि आमच्या मागण्या आतापर्यंत शासनाने ही मंजूर केलं नाहीत, बेदखल केलं आमच्याकडं. आम्हाला आता एवढा त्रास व्हायला लागला, बोलतासुद्धा आम्हाला येणार झालं आहे. एवढं गळटून गेलं, पण आपल्या प्रशासनाने आमच्याकडे दखल दिली नाही किंवा कलेक्टर साहेबांनी आमच्याकडे दखल दिली नाही. आणि आम्हाला महाराष्ट्र शासनाने राहण्यासाठी वडर समाजाचे राहण्यासाठी दिलेली जागा ती बेसिक कायदेशीर आमच्या कब्जा केलेला आहे. आमची जागा आम्हाला परत मिळावी ह्या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहे, तरी आम्ही आमच्याकडे आतापर्यंत आज सातवा दिवस आहे, आमच्याकडे काय दुर्लक्ष केलेलं आहे त्यांनी.
कितवा दिवस आहे?
आणि जोपर्यंत आता उद्या दुपारीपर्यंत 12 वाजेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. 1 वाजता आम्ही आत्मदान करणार आहोत कलेक्टरच्या समोर.
किती वाजेपर्यंत?
1 वाजेपर्यंत.
उद्या.
उद्या.
आज ह्यांचं उपोषण सातवा दिवस आहे, तर कुठल्याही प्रशासनाने हे पाठपुरावा केले नसल्या कारणाने उद्याच्याला 12 वाजेपर्यंत जर आमची चौकशी नाही झाली तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आत्मदहन करू. ही कलेक्टर साहेबांनी नोंद घ्यावी. आता या सध्या सातवा दिवस चालू असताना यांची जीवाची वित्तहानी होत आहे, घेणं झाले.
महिला अजून
लहान लेकरं महिला बसलेत.
डिपार्टमेंटची माणसं कुणी, शासनाची लोक येतात का नाही तुमच्या?
सर कोणच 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 आलं नाही मॅडम.
आणि खरं म्हणलं तरी सांगायची गोष्ट बघा.
आज कुठल्या हा ते दवाखान्याचं चेकअपसाठी येतात अरे तेवढं चौकशी चालू आहे, दुसरं कुठल्याही प्रशासनाने दखल घेतली नाही मॅडम.
आणि दवाखान्याची लोक कुणी येतं का नाही चेकअपसाठी? हा,
आणि एक सांगायची गोष्ट आहे मॅम, आम्हाला 6 दिवस झाले पोलीस प्रोटेक्शन नाही, एक महिला पोलीस नाहीत आणि आम्हाला 4 वाजता येऊन तिथं बाथरूमची सोय नाही.
बाथरूमची सोय आहे का?
आणि आम्हाला सध्या जर रात्री काय झाल्यास आम्हाला कोणाला जबाबदार, कोण जबाबदार राहणार आहे त्याची? आम्हाला इथे आमच्या विरोधात किती आहे ते हे लोक आमच्या विरोधात असून आम्हाला इथं जर एक पोलीस साईड जर दिली तर त्यांचं ते म्हणणं आहे की आम्ही कोणाला त्या संरक्षण देऊ शकत नाही, 4 वाजताच आम्ही येणार इथं आणि रात्रभर इकडं आम्हाला मारून टाकलं तर टाकलं म्हणते. तर आम्हाला पोलिसाचे पण आम्हाला ही नाही, 4 वाजता येते ते लोक बघायला आम्हाला, म्हणजे रात्रभर काही बी होऊ द्या आम्हाला आमच्या सगळं.
संध्याकाळी 4 वाजता.
संध्याकाळी 4 वाजता येते ते लोक. एक पोलिसाचे ते एक पोलीस शाडी तरी पाहिजे की नाही आम्हाला इथं संरक्षणासाठी, ते सुद्धा देऊ शकत नाही ते लोक. मग किती आमच्यावर अन्याय व्हायला लागला आहे.
मी तुळजापुराहून आले, भारतबाई देवकर.
पुढं बोला, तिकडं बघा.
संघाचं काम करते मी, भटक्या विमुक्त जाती जमातीचं काम करते मी. म्हणजे आमच्या जर भटक्यांवर जर असं अन्यायी होतोय तर त्याची खूप सगळ्यांनी दखल घ्यावी. आमच्या म्हणजे लहान लेकरं सुद्धा बसल्यात उपाशी तपाशी, त्यांनी एखादा जर मृत्यू झाला इथं बसून चिनी तर दखल नाही घेत म्हणल्यावर का 7 दिवस झाला असं बसलेले आहे ती लेकरा बाळासहित, त्यांची दखल घ्यायलाच पाहिजे. ह्याने भटक्यांची दखल घ्यायलाच पाहिजे. ह्यांचा तर झालंच पाहिजे ह्यांच्यासारखा निर्णय. पैसे दिलं म्हणून असं वकील फोडून ये वकील असं म्हणजे त्यांच्या सगळं होऊ नका की गरिबाचा न्याय करा, गरिबाचा निवड करा आणि गरिबावर न्याय करू नका, अन्याय करू नका. गरिबाचं दखल घ्या, गरिबाची दखल घ्या.
जर उद्याच्याला नाही नाही भेटला तर काय करणार तुम्ही?
आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार.
कधी?
उद्याच्याला.
उद्या?
हो.
सोमवारी.
हो, सोमवारी ना. हा, तुळजापुराहून येऊन शिने आमच्या बाया सगळ्या आमच्या भटक्यांच्या बाया गोळा करणार आणि आम्ही आंदोलन करणार रस्ता रोको. म्हणजे आमचा न्याय होत नाही जोपर्यंत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरनं उठणार नाही. एखाद्याचा जीव जरी गेला तरी हरकत नाही आमचा, हे आम्ही करणार.
तुमची मुलगी बसली उपोषणला, काय म्हणता आई?
मुलगी बसली. माझं नाव पारबाई महादेव मंजुळे, पारबाई महादेव मंजुळे.
हा, काय?
माझी मुलगी बसली, जावई बसले, 4 लेकरं आहे, त्यांना आई नाही वडील नाही. त्या लेकरं घेऊन काही इथं बसले ते उपाशी. आणि आमच्या लेकराचं काय तर काय झालं गेलं तर काय जिम्मेवार आहे कलेक्टरनं पोलिसांना आम्हाला ऑर्डर देव मरा नाही तर वाचवा म्हणून एवढं आम्हाला हिंमत द्यावं म्हणून.
मग आता काय करणार तुम्ही?
आम्ही काय करायचं मग करता, आम्हाला कलेक्टरनं काय तर आम्हाला दिलं तर नाही, आम्ही काय करायचं करता.
आमचं तर आता काय म्हणतात लेकरं आणि आता बोलायला का मला नाही.
8 दिवस बसला इथं, कोण आमचं दखल घेतलं नाही, काय नाही. आम्ही अशीच उपाशी बसला. कलेक्टरसुद्धा येऊन विचारलं नाही आम्हाला आणि काही सुद्धा नाही. आम्ही असंच बसलो, आमचं कोण दखलसुद्धा घेणार नाही. सगळे वकिलांना फोडतात त्यांनी, सगळ्यांना फोडतात. कुठपर्यंत आम्ही कोर्ट लढायचं आणि कुठपर्यंत बसायचं? आम्ही लेकरं बाळं जगवायचं का नुसतं कोर्टात लढत बसायचं? आमचं कोण न्यायच करा नाही. आम्ही असंच उपाशी बसलो. 8 दिवस झालो, नुसतं पोलिसांचं त्यांनी दबाव देते. तिकडं गेलं की आमचं निर्णय कोणच घेणार. आम्ही असंच उपाशी बसलो. लेकरांना शिकवायचं नाही, काय नाही, नुसतं कोर्टात केस भरत बसल्यावर आमचं कसं होईल लेकरं बाळवांचं? असंच असंच करून करून आमचे सासू सासरे असं केस लढून लढून मेले ते.
पोलिसाच्या दबावामुळे झाला आम्ही.
आम्हाला सुद्धा तसंच आता करायचं म्हणलं तर लेकरं बाळ जगवायचं का त्या कोर्टात बसायचं? म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. आमचं काय तर निर्णय असं करावं लागते ते.
मला सांगा, तुमचं कोर्ट मॅरेज, कोर्टात भांडण चालू आहे, मग तुम्ही असं उपोषणला का बसलाय?
हां, कोर्ट आमचं सगळ्या वकिलांना फोडल्यावर आम्ही काय करायचं सांगा बरं?
न्याय मिळाला नाही, न्याय मिळाला नाही, न्याय मिळाला नाही आम्हाला कोर्टात.
न्यायच भेटला नाही आम्हाला.
सगळ्या वकिलांना पैसे देतात, फोडतात. आणि आता पोलिसांकडे गेले तर आम्ही काय म्हणते ती, आणि तुम्ही असं तुम्ही जर तिथं दुकानात गेलो की तुम्हाला मारता हाणता की जायचं नाही असं म्हणते ती. त्याने कुठे जायचं आम्ही? पोलिसांनी आम्हाला धमकी देते ती.
कुणी हडप केली, त्याचं नाव काय?
मुसलमान काजी वाजिद ती हकीम काजी मोहम्मद काजीने केले.
तुमची जागा हडप
हां, आमची साग हडप केली, सगळं दुकान ना दुकान घेतलं, मागडचं घर सुद्धा राहायचं घेतलंय. आम्ही आता परदेशी शेजारी जाऊन तिथं झोपडी टाकून राहिलेलो आहोत.
तुमची जागा कब्जा केली का नावावर करून घेतली, रजिस्ट्री करून घेतली?
कब्जा करून घेतले त्याने. राहायचं महागडचं सुद्धा दुकान सुद्धा घेतले तर महागडचं घर सुद्धा घेतले ते. आता हां कब्जा करून घेतले तर राहायला सुद्धा नाही आम्हाला. जी नावावर नसल्यावर सुद्धा खरेदी करून घेतले, खोटं आरोपीट अंगठं घेऊन तसलं त्याने. हां, तसं केलं ते. आम्ही आता रस्त्यावर आलो, आमचं कोणी विचारसुद्धा करणार. आमच्या गल्लीतली माणसंसुद्धा, वडरा समाजची माणसंसुद्धा दखल घेण्यात सुद्धा बघायला सुद्धा येण्यात. काय करायचे असून फायदा बघणार सुद्धा नुसतं आमचं जरा सुद्धा. आज मी धुणं भांडी करून काय लागलं, आमचं कोण बघत सुद्धा नाही. ती रस्त्यावर मी माझी नवरा सुद्धा असंच पडले रस्त्यात सुद्धा. कोण वडरा समाज सुद्धा जवळ येत नाही ते आमचे. कोरड कुठपर्यंत लढायचं, लेकरं बघायचं, कोरड लढत बसू मी. हा असंच परदेशी पिढीवर जाऊन बसलेले आहे मी. ती मुसलमान जवळ सुद्धा येऊ देत नाही आम्हाला. असं आमचं सगळं लुटलेलं आहे जागा त्यानं.
काय करताय तुम्ही तिथे
हा, त्यानं लगेच पोलिसांना घेऊन येते आणि मारहाण करते त्यानं.
कोण मारहाण करतंय?
हा, ती पोलिस म्हणते ते ह्यांना ह्यांनी पैसे देते ती मुसलमानाच्या लोकांनी, आणि पोलिसांना म्हणते ह्या बायांना घ्या मध्ये, घेऊ का लाकूड असं म्हणते ती. दराडे साहेब सुद्धा असं बोललेले आहेत मला मागं 2-3 दिवसाखाली असं गेल्यावर त्यानं तसं म्हणलेलं आहे. मी आता रस्त्यावर धुणं भांडी करून खायला लागले, माझं दखल कोणी घेत नाही त्याने. 4 लेकरं आहेत माझी, सासू सासरे अशी येडी होऊन पागल होऊन मेले ती केस लढून लढून. प्रत्येक वकिलाला फोडता त्यांना असं.
मग आता काय म्हणणं आहे तुमचा पुढचा?
माझं कलेक्टर साहेबांनी निर्णय द्यावा, आम्हाला जागेची मोजमापणी करून आमचं आमचं मागडचं घर आम्हाला सोडावं, तेवढंच विनंती आहे माझं, दुसरं काय नको आम्हाला.